मागे मी तुम्हाला सांगितलं की Dasbodh हा माझा दोन तीन वेळा वाचून झालेला आहे आणि दासबोधामधील एक समास जो आहे तो संपूर्ण दासबोधामध्ये मला खूपच आवडला आणि म्हणून मी असा विचार केला की तो समास, त्या समासामध्ये जे काही सांगितलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं. मग या उत्तम लक्षण समासामधली पहिल्या सहा ओव्या ज्या होत्या त्या मी अगोदर जो लाईव्ह केला त्यामध्ये सांगितलं होतं. आता त्या सहा ओव्यांमध्ये सांगितलं होतं, वस्तू ओळखल्याशिवाय खाऊ नका, वाट विचारल्याशिवाय कुठेही जाऊ नका, रात्रीचा प्रवास करू नका किंवा वाद कोणाबरोबरही जास्त घालू नका. म्हणजे या समासामध्ये उत्तम गोष्टी सांगितलेल्या आहेत की जीवन आनंदी जगण्यासाठी, समाधानाने जगण्यासाठी काय केलं पाहिजे ते या समासामध्ये सांगितलेलं आहे. आता पुढच्या सहा ओव्या. निंदा द्वेष करू नये, असत्संग धरू नये, द्रव्यहारा हरू नये बळात्कारी, वक्तयास खोदू नये, ऐक्यतेसी फोडू नये, विद्या अभ्यास सोडू नये काही केल्या, तोंडाळासी भांडो नये, वाचाळासी तंडो नये, संत संग खंडू नये अंतर्यामी, अतिक्रोध करू नये, जीवलगास खेदू नये, मनी वीट मानू नये शिकवणेचा, क्षणाक्षणा रुसो नये, लटिका पुरुषार्थ बोलू नये, केल्या विन सांगू नये आपला पराक्रमू, बोलीला बोल विसरो नये, प्रसंगी सामर्थ्य चुको नये, केल्या विन निखंदू नये पुढिलांसी कदा. म्हणजे या सहा ओव्यांमध्ये, पुढच्या सहा ओव्यांमध्ये समर्थ रामदास आपल्याला सांगतात की कोणाचीही निंदा करू नका, कोणाचाही द्वेष करू नका. आपण जर विचार केला तर बहुतांशी आपल्या मनामध्ये जे विचार असतात ते इतरांविषयी जास्त असतात. समर्थ रामदास सांगतात की निंदा द्वेष करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही स्वतःचं आत्मपरीक्षण करा. Good morning. तुमचा यूट्यूब चॅनल आहे का?
तर आयुष्यामध्ये तुम्ही कोणाचीही निंदाद्वेष करू नका असं सांगितलेलं आहे. वाईट संगत धरू नका. जशी आपली संगत असते तसा आपला रंग बनतो. ठीक आहे, लाईव्ह झाल्यानंतर मी बघते. एखाद्या व्हिडिओवर कमेंट करून ठेवा, म्हणजे मला नाव समजेल, चॅनल कशा संदर्भात आहे ते समजेल. जशी आपली संगत असते तसंच आपण बनत जातो. म्हणून ही संगत निवडताना, मैत्री निवडताना आपण खूप विचार करून ज्याच्या सहवासात राहिल्यानंतर आपल्याला आनंद वाटतो आहे, सकारात्मक फिलिंग होतं आहे, अशा लोकांची संगत आपण केली पाहिजे. आणि ज्या लोकांशी लोकांच्या बरोबर राहिल्यामुळं किंवा बोलल्यामुळं आपल्या मनामध्ये जर नकारात्मक विचार येत असतील किंवा निराश वाटत असेल तर त्या लोकांपासून आपण दूर राहिलं पाहिजे. ते ही गोष्ट आपण सांभाळली पाहिजे. संगत करीत असताना नेहमी चांगली संगत करावी, चांगल्या लोकांची संगत करावी. पुढे सांगितलेलं आहे, जर एखादं भाषण चालू असेल तर त्या भाषणामध्ये मध्येच खंड आणू नका. जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर ते भाषण संपल्यानंतर तुम्ही ते प्रश्न विचारू शकता, पण एखादा वक्ता जर बोलत असेल तर त्याला मधूनच तुम्ही डिस्टर्ब किंवा अडथळा निर्माण करू नका. त्याचं भाषण संपल्यानंतर मग तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील ते तुम्ही विचारायला काहीच हरकत नाही. लोकांमध्ये फूट पाडू नका. काही लोक काय करतात, याचं त्याला त्याचं त्याला करून दुसऱ्यांमध्ये भांडणं लावतात. ही गोष्ट तुम्ही कधीच करू नका की आपण याचं ऐकायचं आणि परत त्याला जाऊन तो असा म्हणत होता म्हणून आणखी तिखट मीठ लावून सांगायचं, ही गोष्ट खूपच चुकीची आहे. एखाद्यानं काही जर आपल्याला विश्वासाने सांगितलं असेल तर ते आपल्या मनामध्येच ठेवावं. पुन्हा लोकांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न आपण करू नये. नेचर ऑफ नॅचरल, नमस्ते, गुड मॉर्निंग. पुढे समर्थ रामदास सांगतात की काहीही झालं तरी तुम्ही विद्या अभ्यास जो आहे तो सोडू नका. आयुष्यामध्ये ज्ञान मिळवत राहा. हे ज्ञानच तुम्हाला आयुष्यात पुढे घेऊन जाईल. त्यामुळे बहुतांशी वेळ जो आहे तो तुम्ही विद्या अभ्यासामध्ये द्यायला हवा. तोंडाळ माणसाशी भांडू नये. म्हणजे जो माणूस खूप भांडणं करणारा आहे त्या माणसाशी भांडण्यामध्ये काहीच अर्थ नसतो, कारण कितीही भांडलं तरी सुद्धा तो ऐकण्याच्या मनस्थितीत तर नसतोच आणि तो स्वतःचंच खरं करतो. त्यामुळे जो तोंडाळ माणूस असेल, भांडखोर माणूस असेल त्याच्याशी आपण कधीच भांडू नये. वाचाळ माणसाशी वाद घालू नये.
ज्या माणसाशी संवाद साधल्यानंतर आपल्याला काहीच फायदा होणार नसेल तर अशा लोकांबरोबर वाद घालणं आपण टाळू टाळायला पाहिजे. आणि मनामध्ये सज्जनांची संगती जी आहे ती विसरू नका. संगती जर तुम्हाला प्रत्यक्षात चांगल्या लोकांची मिळत नसेल तर आपण संतांची संगती करावी, त्याचा तुम्हाला आयुष्यामध्ये जास्त फायदा होईल असं समर्थ रामदास सांगतात. मग आपण जर यूट्यूब आपल्याला आहे, टी व्हीवर सत्संगचे चॅनल आहेत, तर तशी काही लेक्चर्स ऐकली, प्रवचनं ऐकली तर नक्कीच आपल्याला खूप चांगलं फिलिंग होईल. बेसुमार रागावू नये. जे काही जणांचा राग आपण बघतो की राग आल्यानंतर त्यांना पुढे कोण आहे हेच समजत नाही, आई वडील बहीण काहीच समजत नाही आणि ती लोक कसंही बोलतात. समर्थ रामदास सांगतात बेसुमार कधीच रागवू नका. आपला राग जो आहे तो रागावर नियंत्रण ठेवा. आता प्रत्येक व्यक्तीमध्ये थोडा राग असतोच. आता विचार करा की कसं रागवावं हे आपल्याला शिकवावं लागतं का, किंवा आपल्याला कोणी शिकवतं का? नाही, ते आपल्याला आपोआप जमतं. आपल्याला शिकावं काय लागतं? तर हा जो आपला राग आहे त्या रागावर आपण नियंत्रण कसं करू शकतो, हळूहळू आपला हा जो राग आहे तो आपण कसा कमी करू शकतो, या गोष्टी प्रयत्नाने साध्य होतात. त्यामुळे तुम्हाला जर अतिराग येत असेल, रागाच्या भरामध्ये तुम्ही कोणत्याही कृती करीत असाल तर ते बंद करण्यासाठी रागावर नियंत्रण ठेवणं, आणि हे नियंत्रण एका दिवसात होईल का? नाही, तर यावर आपण सातत्याने प्रयत्न करत राहायचं. कमी कमी होऊन हळूहळू ती सवय आपल्याला लागू शकते. प्रेमाच्या माणसांना दुखवू नका. आपलं सगळ्यांचंच जर उदाहरण घेतलं तर बघा, बाहेरच्या ज्या व्यक्ती आहेत, बाहेरची जी माणसं आहेत त्या सगळ्यांबरोबर आपण खूप गोड बोलतो. मग जर आपण बाहेरच्या माणसांबरोबर एवढं गोड बोलतो तर आपल्या घरामध्ये जी लोकं आपल्यावर प्रेम करतात, आपलं जे कुटुंब आहे त्या कुटुंबातल्या माणसांवर तुम्ही प्रेम करा, त्यांच्यावर रागवू नका, असं समर्थांनी सांगितलेलं आहे. आणि श्यामची आई पुस्तकामध्ये सुद्धा श्यामची आई म्हणते की तुम्ही जगावर प्रेम कराल आणि आपल्याच घरामध्ये आपल्या भावाला जर तुम्ही पाण्यात पाहाल तर त्याचं फळ तुम्हाला आयुष्यात कधीच मिळणार नाही. आधी स्वतःच्या कुटुंबावर प्रेम करा आणि मग जगावर, अशी शिकवण समर्थ रामदासांनी दिलेली आहे. पुढे दुसऱ्याकडून चांगले शिकण्याचा कंटाळा करू नये.
आपल्या आजूबाजूला ज्या व्यक्ती असतील त्या सगळ्यांकडून जेवढं काही चांगलं शिकता येईल तेवढं आपण शिकून घेतलं पाहिजे. शिकण्याचा कधीही कंटाळा करू नका, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये गुण आणि दोष आहेतच आणि म्हणून त्या व्यक्तीमध्ये जे काही चांगले गुण असतील त्यातून आपल्याला काय शिकायला मिळेल याचा विचार करून नवीन नवीन गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत. राजेंद्र पाटील नमस्ते, गुड मॉर्निंग. काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. जे लाईव्ह हा ऑडियन्सशी डायरेक्ट कनेक्ट होण्याचा हा मार्ग आहे की जिथे तुम्ही डायरेक्ट प्रश्न विचारू शकता. त्यामुळं जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. यूट्यूब चॅनलच्या संदर्भात माझा पाच वर्षाचा अनुभव आहे आणि पालकत्वासंदर्भातली पुस्तकं मी जास्त वाचलेली आहेत, त्यामुळे त्या संदर्भाने जर प्रश्न असतील तर बरं होईल. पुढे सांगितलेलं आहे की पदोपदी रुसू नका. काही लोकांना बघा, समोरचं जरा काही बोललं की लगेच राग येतो. एखादी व्यक्ती आपल्याला बोलली म्हणजे ती गोष्ट खरीच आहे असं आहे का? एक मी यूट्यूबवरच प्रवचन ऐकत होते, त्या प्रवचनामध्ये एका महाराजांनी सांगितलं की ज्यावेळी तुम्हाला कोणी असं म्हटलं की गाढव म्हटलं, तर गाढव असं तुम्हाला बोलल्यानंतर तुम्ही विचार करा की तुम्हाला शेपूट आहे का? नाहीये. तुम्हाला चार पाय आहेत का? नाहीये. मग तो जरी तुम्हाला गाढव म्हटला तरी तुम्ही ते सत्य कशाला म्हणताय? आणि म्हणून तुम्ही एखादी व्यक्ती जरी तुम्हाला काही बोलली तरी सुद्धा त्याचा आपल्या मनावर जास्त परिणाम होऊ द्यायचा नाही, हे आपण शिकायला पाहिजे. तर मग आपण सदैव आनंदी राहणार आहोत. केलेला नसेल तो पराक्रम सांगू नये. काही लोक स्वतःचा मोठेपणा सांगण्यासाठी जे काही केलं नसेल त्या संदर्भात सुद्धा बोलतात, मी असं केलं, मी तसं केलं. समर्थ रामदास म्हणतात की आपण न केलेला पराक्रम एक वेळ तुम्ही केलेला सांगितला तर चालेल, पण जे काही तुम्ही केलेलंच नाहीये तो पराक्रम तुम्ही इतरांना अजिबात सांगू नका. म्हणजे बढाया मारू नका, अहंकार करू नका, असं इथे त्यांना सांगायचं आहे. पुढे शेवटची बारावी ओवी, दिलेला शब्द विसरू नये. एखाद्याला आपण काही वचन दिलं असेल, काही सांगितलं असेल तर ती वेळ पाळणं, तो शब्द पाळणं खूप महत्त्वाचं आहे.
जसं आपण बोललो असेल तसं आपण वागलं पाहिजे. आणि मग काय होतं, यामुळं आपला म्हणजे माणसं आपल्या गोळा होतात. म्हणजेच माणसांशी आता बघा, एखाद्याचं व्यक्तीचं नाव घेतल्यानंतर आपल्याला ती व्यक्ती म्हणजे त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व, ती व्यक्ती कशी वागते, तिचा स्वभाव आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. आणि म्हणूनच नेहमी सगळ्यांशी वागताना जेवढं आपण चांगलं वागू तेवढं आपलं व्यक्तिमत्व म्हणजे माणसांना जवळ करतो, माणसं गोळा करतो. नाहीतर आपण जर चांगलं नाही वागलं, अहंकार केला, मीपणाच्या गोष्टी केल्या तर लोक आपल्यापासून लांब राहायला सुरुवात करतात. योग्य प्रसंगी बळाचा वापर केल्याशिवाय राहू नये. ज्यावेळी जसा प्रसंग असेल त्याप्रमाणे तुम्ही वागलं पाहिजे. समर्थांनी असं सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळीच नमतं घेऊन उपयोग नाही आहे. जशी काही परिस्थिती असेल त्या परिस्थितीला अनुसरून तुमचं वागणं हे नेहमी असलं पाहिजे. आपण करून दाखवल्याशिवाय दुसऱ्याचा उपहास करू नये. आजच्या काळामध्ये जर आपण विचार केला तर सगळ्यात सोपी गोष्ट काय असेल तर ती आहे दुसऱ्याला नावं ठेवणं. त्याला काही कष्टच नाही आहेत. म्हणजे कुठेही तुम्ही जावा, कुणाचंही ऐका. आता आपलं राजकारणातलं जर बघितलं तर आपण तसंच असतं, हा ह्याला नावं ठेवतो, तो त्याला नावं ठेवतो. म्हणजे दुसऱ्यांवर टीका करणं खूप सोपं आहे, पण आपण स्वतः काहीच करायचं नाही आणि इतरांना नावं ठेवायची हे योग्य नाही. समर्थांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही दुसऱ्यांचा दुसऱ्यांना उपहास करू नका, म्हणजे दुसऱ्यांवर टीका करू नका, दुसऱ्यांशी नेहमी चांगलं वागा. आणि अगोदर तुम्ही जर तुम्हाला बोलायचंच असेल तर अगोदर तुम्ही स्वतः काहीतरी असा मोठा पराक्रम करा, चांगलं काम करा आणि मग तुम्ही दुसऱ्याला बोला. स्वतः काहीच करायचं नाही आणि दुसऱ्याला बोलायचं यात काहीच अर्थ नाही. अशा एकूण आता बारा ओव्या बारा ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. समा दशक दुसऱ्यामधला समास दुसरा उत्तम लक्षणाच्या पुढच्या सहा ओव्या ज्या आहेत त्या सहा ओव्या मी तुम्हाला पुढच्या लाईव्हमध्ये सांगते. श्रीराम.